आज या ठिकाणी प्रथमतः सर्वच महापुरुषांना विनम्र असं अभिवादन. आज या ठिकाणी बहुजन हक्क परिषदेच्या प्रसिद्धी प्रमुख पदी आपण या ठिकाणी आजिमजी अं, आतार यांची या ठिकाणी प्रसिद्धी प्रमुख म्हणून या ठिकाणी बहुजन हक्क परिषदेच्या वतीनं आपण त्यांची निवड करणार आहोत. त्यांना पत्र या ठिकाणी श्रीनाथ कुस्ती स्पर्धेचे आयोजक आबा मोकाशी यांच्या वतीनं आपण यांच्या हात यांच्या हस्ते आपण आज त्यांना पत्र देणार आहोत. तरी आजिमजी आतार यांचं अतिशय छान का- कार्यक्रम अ, काम काम चालू असून बहुजन हक्क परिषद वतीने त्यांना जास्तीत जास्त पद्धतीने ताकद द्यायची या ठिकाणी काम केलं जाईल. आज या पुरंदर तालुक्यामध्ये शिव शाहू फुले आंबेडकर या चळवळीला वाढवण्यासाठी, बहुजनांना न्याय देण्यासाठी आणि सर्वांना बरोबर घेऊन अ, आपल्याला या संघटनेच्या वतीनं चालायचं आहे. तरी आपण आपल्या संघटनेच्या वतीनं आजिमजी आतार यांना या ठिकाणी प्रसिद्ध प्रमुख म्हणून त्यांची निवड करतोय. मी बहुजन हक्क परिषदेच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील कार्यास खूप खूप अशा शुभेच्छा देतो. जय भीम.
स्वराज्याचे स्वप्न जिच्या कुशीतून फुलले त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्ष सत्यात उतरवणारे छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्रातील माणसांची मने आणि मेंदू घडवणारे जगद्गुरु तुकोबाराय, बहुजनांच्या शिक्षणाचे उद्धारक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, या देशातून इंग्रजांना सळो की पळो करून लावणारे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक, सहा हजार सातशे बेचाळीस जातींना राज्यघटनेच्या माध्यमातून एकत्र बांधून ठेवणारे आणि हा महाकाल विषय भारत देश संविधानाच्या माध्यमातून चालण्यासाठी ज्यांनी घटना निर्मिती केली ते महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव असा थोर वैश्विक सैद्धांतिक सिद्धांत मांडणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या आचार विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी मला अतिशय आनंद होत आहे की एक चांगला होतकरू आणि उमदा कार्यकर्ता या ठिकाणी आजे म्हातार यांना आपण पुरंदर तालुका बहुजन हक्क परिषदेच्या प्रसिद्धी प्रमुखपदी निवड करत आहे. मी आजी म्हातार यांना सांगू इच्छितो की बहुजन हक्क परिषद ही सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारी एक सामाजिक संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून आपण जो शेवटचा घटक आहे त्या शेवटच्या घटकाला कसा न्याय मिळवून देता येईल कैलास, तो प्रयत्न तुम्ही करावा. संघटनेमध्ये दोनच जाती आहेत, स्त्री आणि पुरुष, आणि माणुसकी हा धर्म, म्हणजे माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं या तत्वावर चालणारी ही संघटना आहे. या संघटनेमध्ये मराठा समाजापासून पासोपारधी समाजापर्यंत सर्व लोक काम करतायत. आपला लढा त्या गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आहे आणि संघटनेची सर्व ध्येय धोरणं तुम्ही पार पाडाल आणि त्या पद्धतीने तुम्ही संघटना तळागाळापर्यंत रुजवाल अशी अपेक्षा व्यक्त करून तुमच्या सर्व पुढील कार्यास मी बहुजन हक्क परिषदेचा संस्थापक अध्यक्ष सुनील तात्या धिवार या नात्याने आणि सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या सर्वांच्या वतीने मी तुम्हाला हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो, तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.